मुरगुड नगर परिषदेत मंडलिक मुश्रीफ गटात काटा लढत होणार असं चित्र सध्या दिसत आहे. मंडलिक गटाकडून नगराध्यक्षपदासाठी इच्छुक उमेदवारांची संख्या जास्त आहे. मुश्रीफ गटाकडून एकमेव माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांच्या पत्नी तस्लीम जमादार यांचा अर्ज दाखल झाला आहे. उद्या सोमवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्यानं घडामोडींना वेग आला आहे. राजकीय वातावरण तापलं असलं तरी मंडलिक गटाचं वर्चस्व आजही या ठिकाणी दिसून येत आहे. मंडलिक गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी पाच ते सहा उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. यापैकी कुणाला थांबायचं आणि कुणाला फायनल करायचं हा प्रश्न माजी खासदार संजय मंडलिक यांच्यासमोर आहे. माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार जरी फुटून गेले असले तरी यंदा देखील आपलाच नगराध्यक्ष होणार असा विश्वास मंडलिक गटाला आहे. मुरगुड नगर परिषदेवर सुरुवातीपासून मंडलिक गटाची पकड आहे. माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार हे मंडलिक गटाचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जात होते. त्यांनी ऐन निवडणुकीच्या धामधुमीत मंडलिकांची साथ सोडत नामदार हसन मुश्रीफ यांच्या ताफ्यात प्रवेश केला. जमादार यांच्या या प्रवेशानं मंडलिक गटाला धक्का बसला असला तरी त्यांच्या मताधिक्यावर कोणताही परिणाम झाला नसल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. मंडलिक गटाचं आज देखील वर्चस्व आहे. यंदाच्या निवडणुकीत मंडलिक गटाच्या एकवीस जागा विजयी होतील असा विश्वास संजय मंडलिक, वीरेंद्र मंडलिक यांच्यासह कार्यकर्त्यांना आहे. मुश्रीफ यांनी मुरगुडमध्ये कोट्यवधीची विकास कामं केली आहेत. हजारो लोकांना आरोग्याच्या सुविधा दिल्या आहेत. त्यामुळं यंदा मुश्रीफ गटाचं वर्चस्व नगर परिषदेवर राहणार असे मुश्रीफांचे स्थानिक पुढाऱ्यांसह कार्यकर्ते बोलत आहेत. मंडलिक गटाकडून माजी खासदार संजय मंडलिक, त्यांचे चिरंजीव वीरेंद्र मंडलिक, भाजपचे प्रवीण पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे समरजित घाटगे तर नामदार मुश्रीफ गटाकडून गोकुळ दूध संघाचे माजी चेअरमन रणजितसिंह पाटील, माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांच्या समन्वयातून पॅनलची बांधणी केली जात आहे. मुरगुड नगर परिषदेत दहा वॉर्डमध्ये वीस जागांसाठी उमेदवार शंभरपेक्षा जास्त उभे आहेत. नगराध्यक्ष एक अशा एकवीस जागांसाठी ही निवडणूक होत आहे. लोकसंख्या अकरा हजार एकशे चौऱ्याण्णव इतकी आहे. मतदान दहा हजार एकशे अठ्ठावीस आहे. मंडलिक विरुद्ध मुश्रीफ असा सामना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मंडलिक गटाकडून वीरेंद्र मंडलिक पॅनल बांधणीची आखणी करत असल्याची चर्चा आहे. माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार जरी फुटून गेले असले तरी यंदा देखील आपलाच नगराध्यक्ष होणार असा विश्वास मंडलिक गटाला आहे. इच्छुक उमेदवारांची गर्दी वाढली असली तरी अर्ज माघारीनंतर इथल्या प्रचाराला खऱ्या अर्थानं गती येणार आहे. TV NXT MARATHIसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.